माझ्यावर जे बेछूट आलेले आहेत एकनाथ शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे यांच्याकडून एकतर त्यांनी पुरावे निश्चित सिद्ध करून दाखवावे मी समाजकारण बंद करतो नसेल तर सिद्ध करून दाखवलं तर त्यांनी राजकारण बंद करावं असं माझं जाहीर आव्हान आहे तुमच्यावर आरोप तेच सांगलो ना जर मी त्यांनी सिद्ध करून दाखवा मी समाजकारण बंद करतो सिद्ध न झाल्यास त्यांनी राजकारण बंद करा एक लक्षात घ्या पत्रकार बांधव समोरनं काय प्रश्न विचारला की चळवळ सोडून तुम्हाला एक सर्वसामान्य नागरिक म्हणून तुम्हाला प्रश्न विचारतो म्हणून त्या संपादकाने मला प्रश्न विचारला की पक्षाची जी ही फोडाफोडी झालेली आहे ही तुम्हाला पटते त्याच्यावर मी उत्तर दिलं लोकांना इतके दिवस पाकिट मार पाकिट चोर माहिती होता पक्ष पण चोर आहे हे नवीन शब्द लोकांना ऐकायला मिळतंय आणि हे महाराष्ट्रातल्या जनतेला पसंत नाही पडलेलं हे मी बोललेलं आहे त्यात मी कुठल्या पक्षाची भिक्षेचे विषय नाही काही एक पक्ष फुटलेला नाही आहे तिन्ही पक्ष फुटलेत काँग्रेस फुटला नाही राष्ट्रवादी फुटला नाही का शिवसेना फुटला नाही त्यामुळे कोणा नाही आम्ही सर्वसामान्य नागरिक म्हणून आमचा अधिकार मांडू शकतो ना मग एवढा काय विषय रागायचा आम्हाला अधिकार नाही का बोलायचा नाही कुठल्या कुणाच नावच घेतलंय मी जे फुटलेत पक्ष तिन्ही पक्ष फुटलेत ते समाजापर्यंत प्रॉपर मेसेज गेलाय कोण समाजाला डॅमेज करायचा प्रयत्न करलाय समाजाला माहिती आहे आणि त्याचं योग्य प्रतिउत्तर उद्याच्या मतदानातून मिळेल सांगितलं की सिद्ध करून दाखवलं तर मी समाजकारण सोडतो सिद्ध न झाल्यावर त्यांनी राजकारण सोडावं शंभर टक्के ठाम आहे जरंगे पटलां भूमी भूमी उशीद, जरंगी पटलांची जी भूमिका आहे तीच आमची भूमिका आहे स्वघोषित सकल मराठ्याचे समन्वयक म्हणून जे मिरवतात सोलापुरात असे माऊली पवार यांनी जरंगी पाटील सोलापुरात येण्याच्या आदल्या दिवशी काँग्रेसचे उमेदवार प्रणिती शिंदे यांचं काम करण्याकरता एका काँग्रेसच्या नगरसेवकाच्या घरामध्ये मिटिंग करून मंगळवेढा रोडवर एका इनोवा गाडीमध्ये वीस लाख रुपये घेतल्याचे पुरावे माझ्याकडे आहेत त्यांच्यासोबत असलेला गाडीतलाच माणूस त्याला कसलेही पैसे न मिळाल्यामुळं ही गोष्ट बाहेर आली म्हणजे समाजाच्या माणसाच्या नावनं पैसे घेऊन दुकानदारी मांडणाऱ्याला पासून आपण सावध झालं पाहिजे आणि समाजाने सुद्धा ठरवलं पाहिजे की आपण कुणाच्या पाठीमागे गेलं पाहिजे आम्ही म्हणत नाही की राजकारणात मराठा समाजाने कुणाला मतदान करावं कारण जरंगी पाटलांनी स्पष्ट सांगितलं की कुणालाही पाठिंबा नाही असा असताना हे जर स्वतःच्या आर्थिक लाभाकरता समाजाला विकण्याचं काम करत असतील तर समाज कदापि गबसणार नाही आणि मला आज कळालं ते माझ्यावर मान आणिचा दावा दाखल करणार आहेत मी खुशाल माऊली पवारांनी माझ्यावर मान आणिचा दावा दाखल करावा माझ्याकडे असलेले पुरावे एवढे सबल आहेत ते मी बोललेला आरोप खरा आहे हे सिद्ध करण्याकरता मला पुरेसे आहेत पण या पुढच्या काळामध्ये मराठा समाजासमोर तुम्ही काय म्हणून जाणार आहात ही सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची गोष्ट आहे तर मी समाजाला एवढंच सांगतो मराठा समाज गल्ली बसून दिल्ली ते दिल्लीपर्यंतचं राजकारण करण्यामध्ये प्रचंड सक्षम आहे आणि अशा मराठा समाजाला कुणीतरी पैसे घेऊन काहीतरी शिकवण्याचं काम आपण करू नये मराठा समाजाने आजवर बरेचसे नेते घडवलेत बरेचसे नेते पाडलेत त्यामुळं अशा स्वघ्छित मराठा समाजाच्या समन्वयकाला सुद्धा मराठा समाज धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही आधल्या दिवशी मिटिंग म्हणजे मिटिंग झाली काही वीस लाख रुपये कुठे दिले काय मी सांगितलं काँग्रेसच्या नगरसेवकांच्या घरामध्ये माऊली पवार अन्य त्यांचे सहकारी यांची मिटिंग झाली त्यानंतर त्यांना पैसे द्यायचं ठरलं आणि मंगळवेढा रोडवर इनोवा क्रिस्टा गाडीमध्ये त्यांनी ते पैसे स्वीकारले आणि त्यानंतर त्यांनी जरंगे पाटील ज्या दिवशी आले होते त्या दिवशी तुझा मी बघितलं असेल की प्रणित सईंना बुके देण्याकरता किती धडपड करत होते बुके देऊ शकला नाही म्हणून रामबया जाधवला बघून घेण्याची भाषा बोलत होते म्हणजे जरंगे पाटलांबरोबर फोटो काढायचा आणि समाजाला पाठिंबा आहे अशा पद्धतीचं भूलतापा देण्याचं काम करायचं त्या दिवशीच समाजाच्या ते समोर आलेलं त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे माऊली पवार यांचे सहकारी जने देशमुख सर हे वसंत मध्ये मिटिंग घेतले सकल मराठा नावाने हे मराठा समाजाने काँग्रेसला पाठिंबा द्यावा आणि त्याप्रमाणे त्यांनी पाठिंबा द्यायचं पत्रकी काढले सकल मराठा समाज वसंत विहार हे मरा काँग्रेसला पाठिंबा देत आहे नंतर काही लोकांनी आमच्या ऑब्जेक्शन घेतल्यावर परत संध्याकाळी तेच वसंत विहार सकल मराठा समाज असं त्यांनी नाव दिलं आणि हे त्यात सामील आहेत that is just more